Namaste, I am Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to EkShaakti Parivar, welcome to my channel, जिथं एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत मार्च दोन हजार चोवीसचा महिना प्रत्येक राशीसाठी काय सांगतो टॅरो कार्डच्या माध्यमातून. चला सुरुवात करूयात आता मेष राशीपासून. मेष राशीसाठी हे कार्ड जे आलेत ते तुम्हाला नवीन प्रोग्रेससाठी आलेत. हा पूर्ण मंथ तुमच्यासाठी एक चांगली सुरुवात घेऊन येताना दिसतोय. नवीन फायनान्शियल बिगिनिंग्स होताना दिसत आहेत. तुम्हाला तुम्ही नवीन कोर्सेसमध्ये एनरोल करू शकता, नवीन गोष्टींमध्ये एनरोल करू शकता आणि जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. या पूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला नवीन बिझनेस अपॉर्च्युनिटीज, नवीन करिअर अपॉर्च्युनिटीज उपलब्ध होताना दिसतात. ज्यांचे प्रमोशन ड्यू असतील त्यांना प्रमोशन मिळताना दिसतात. ज्या लोकांना नवीन जॉब करायचा त्या लोकांना नवीन जॉब मिळू शकतो. स्टुडंट्सना या महिन्यात थोडा जास्त त्यांच्या पेशन्सवर काम करायचं आहे, त्यांच्या एफर्ट्सवर काम करायचं, त्यांच्या स्किल्सवर काम करायचं. हा महिना तुमच्यासाठी इंट्रोस्पेक्शनचा आहे. ह्या महिन्यात जर तुम्ही स्पिरिच्युअल प्रोग्रेसमध्ये सुद्धा प्रयत्न करणार असाल, स्पिरिच्युअलिटीमध्ये काही करणार असाल तरीही तुमच्यासाठी हा महिना चांगला आहे. या महिन्यात स्वतःला ओळखण्याचे प्रयत्न तुम्ही केलं पाहिजे, तुमच्या इंट्युशनवर फोकस तुम्ही केलं पाहिजे, त्यातून तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. येलो कलर आणि व्हाईट कलर तुमच्यासाठी या महिन्यात लकी राहील, त्याचा नक्की उपयोग करा. वृषभ राशी म्हणजे टॉरस. वृषभ राशीच्या लोकांसाठी इनिशियल डेजमध्ये थोडंसं तुम्हाला रेस्टलेस फील होऊ शकतं किंवा असं वाटेल की तुम्हाला थोडी रेस्ट घेतली पाहिजे. तुम्ही आजारी असाल, दमला असाल किंवा एखाद्या गोष्टीमुळे तुम्ही तुम्हाला त्रास होत असेल तर त्या गोष्टीला तुम्ही आता let go केलं पाहिजे आणि थोडी रेस्ट घेतली पाहिजे. जर तुमचं ब्रेन कंटिन्यू ॲक्टिव्ह राहत असेल, तुम्ही ओव्हर थिंकिंग करत असाल तर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये थोडी का काळजी घेतली पाहिजे. आणि तुम्हाला तुमच्या रागावर, तुमच्या इमोशन्सवर या महिन्यात कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही तसं करू शकत असाल, जर इनिशियल पार्टमध्ये जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पेशन्स आणि बॅलन्स मेंटेन करून ठेवाल तर नेक्स्ट हाफ जो आहे मंथचा तो तुमच्यासाठी चांगला जाताना दिसतो. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या फेवरमध्ये चेंज होताना दिसतात, पण त्यासाठी थोडा टाईम द्यावा लागणार आहे आणि जर तुम्ही तो टाईम देऊ शकलात तर तुमच्यासाठी नक्की पॉझिटिव्ह रिझल्ट्स या महिन्यात दिसतील. या महिन्यात तुमच्या हेल्थची तुम्ही जास्तीत जास्त काळजी घेण्याचा प्रयत्न करा. प्रवास करत असाल तर प्रवासात सुद्धा तुमच्या हेल्थची काळजी घ्या. ऑरेंज कलरचा उपयोग तुम्ही या महिन्यात करा, तुम्हाला जास्त चांगले रिझल्ट्स मिळतील. मिथुन राशी म्हणजे जेमिनाईटसाठी या मंथमध्ये जेमिनाईटसाठी हा मंथ, मिथुन राशीच्या लोकांसाठी हा मंथ दोन मिक्स फिलिंग्स घेऊन येताना दिसतो, जिथे पर्सनल फ्रंटवर तुमची एनर्जी एकदम लो होतीये, तुम्ही थोड्या लो फील करताय तुमच्या रिलेशनशिपमध्ये, पर्सनल लाईफमध्ये, तिथेच तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला चांगली ग्रोथ बघताना मिळते, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला चांगली ग्रोथ बघताना दिसते, नवीन अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी तयार होताना दिसत आहेत. नवीन एनर्जी तुमच्यामध्ये क्रिएट होताना दिसते. जर तुम्ही तुमच्या पर्सनल लाईफला या टाईम थोडंसं कमी प्रायोरिटी दिली आणि तुमच्या प्रोफेशनल लाईफकडे तुम्ही फोकस केलात तर या महिन्यात तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. या महिन्यात तुमचे स्किल्स तुम्हाला जास्त उपयोगाला येणार आहेत. तुमच्या इन्व्हेस्टमेंट तुम या महिन्यात फ्रुटफुल होताना दिसत आहेत. जे एक तुम्ही नवीन इन्व्हेस्टमेंटचा विचार करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटचं रिटर्न या महिन्यात मिळताना दिसताना दिस दिसत आहेत. त्यामुळं हा मंथ तुमच्यासाठी प्रोफेशनल फ्रंटवर चांगला जाताना दिसतो. पर्सनली थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. व्हाईट कलरचा उपयोग जास्तीत जास्त करा, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघायला मिळतील. कर्क राशी म्हणजेच कॅन्सेरियन्स. कर्क राशीच्या मन लोकांसाठी हा महिना मेजर इव्हेंटफुल राहताना दिसतोय. बऱ्याचशा जुन्या गोष्टी कंप्लीट होताना दिसत आहेत. काही प्रोजेक्ट्स कंप्लीट होताना दिसत आहेत. नवीन बिगिनिंग्स होताना दिसत आहेत. पर्सनल लाईफमध्ये, फॅमिली लाईफमध्ये काही नवीन ग्रोथ होताना दिसते. कोणी प्रेग्नन्सी एक्सपेक्ट करत असेल तर हा मंथ त्यांच्यासाठी चांगला आहे किंवा प्रेग्नंट लेडींसाठी हा सुद्धा मंथ चांगला आहे. त्यांची हेल्थ ठीक राहू शकते. हा महिना तुमच्या स्पिरिच्युअल ग्रोथ सुद्धा आहे, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेससाठी सुद्धा चांगला आहे. या महिन्यात नवीन ट्रॅव्हल प्लॅन्स बनवू शकता, ट्रॅव्हल तुम्ही करू शकता आणि ते ट्रॅव्हल तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस घेऊन येताना दिसतोय. या महिन्यात तुम्ही जेवढी जास्तीत जास्त तुमच्या कुलस्वामिनीची उपासना केली तेवढे तुमच्यासाठी जास्त चांगलं दिस ठरताना दिसतं. या महिन्यात तुम्ही सूर्याची उपासना केली तेही सुद्धा तुमच्यासाठी चांगलं ठरताना दिसतंय. येलो कलरचा उपयोग आणि लाईट ग्रीन कलरचा उपयोग करण्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. सिंह राशी म्हणजेच लिओसाठी हा मंथ मिक्स असणार आहे, जिथं तुम्हाला पुढं पण जायचं आहे आणि प्लस तुम्हाला काही पास्टमधले रिलेशन्स, पास्टमधल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला ट्रबल करताना दिसत आहेत. त्यामुळे तुम्हाला पुढं जाण्याच्या मार्गात तुमचं पास्ट तुम्हाला अडचणीचं ठरताना दिसतोय. तुम्हाला या पास्टला, तुम्हाला तुमच्या वाईट हॅबिट्सना, तुमच्या ओव्हर थिंकिंगच्या हॅबिट्सना किंवा तुमच्या दुसऱ्या कोणत्या हॅबिट्स असतील ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, तुमचे काही जुने पास्ट पॅटर्न्स असतील ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, तो तुम्ही बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करा तर हा मंथ तुमच्यासाठी चांगला जाताना दिसतो. या महिन्यात तुमच्या जुन्या गोष्टींना सोडून देण्याचा प्रयत्न करा. तुमचं घर, तुमचं फॅमिली, तुमचे मुलं या सगळ्यांकडे तुम्ही फोकस करण्याचा प्रयत्न करा. पर्सनल रिलेशनशिपला प्रायोरिटी देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही असं करू शकत असाल तर तुमच्यासाठी हा मंथ चांगला जाताना दिसतो. स्पेशली लेडीज ज्या आहेत सिंह राशीच्या, त्यांच्यासाठी हा मंथ इमोशनल बॅलन्स घेऊन येताना दिसतोय. पण इनिशियल मंथ इनिशियली पहिले दोन वीक तुमच्यासाठी थोडे अप अँड डाऊनवाले जातील, त्यानंतर परिस्थिती सुधारताना दिसते. या महिन्यात तुम्ही येलो कलर आणि व्हाईट कलरचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला रिझल्ट चांगले येतील. कन्या राशी म्हणजेच वर्गोसाठी हा मंथ काय सांगतोय बघूया. कन्या राशीच्या लोकांसाठी हा मंथ सेलिब्रेशन घेऊन येताना दिसतो. त्यांचे फायनान्शियल डील्स फुलफिल होताना दिसत आहेत, त्यांना फायनान्शियल गोष्टींमध्ये लाभ होताना दिसतात. कुठल्या स्थावर मालमत्तेचं, स्थावर प्रॉपर्टीच्या रिलेटेड काही गोष्टी तुमच्या पूर्ण होताना दिसत आहेत. तुम्ही एका सिक्युअर फायनान्शियल स्टेजला येऊन पोहोचले अशी तुमच्या मनामध्ये भावना तयार होईल. पण त्यासोबतच तुम्हाला तुमचं फायनान्शियल स्टेबल करण्यासाठी किंवा नवीन गोष्टी हँडल करण्यासाठी नवीन प्रेशर येऊ शकतं. तुमची जबाबदारी वाढल्या कारणाने थोडं प्रेशराईजसुद्धा फील करू शकता. थोडं जॉबमध्ये, बिझनेसमध्ये थोडं कॉम्पिटिशन तुम्ही फील करू शकता, पण जर ते कॉम्पिटिशन तुम्ही चांगल्या वेने हाताळत, पॉझिटिव्ह वेने हाताळत, पॉझिटिव्ह माइंडने हाताळत तर तुम्हाला सक्सेस मिळताना दिसतं. फॅमिली फ्रंटवर सेलिब्रेशनचा काही टाईम असणार आहे. फॅमिलीसोबत तुम्ही सेलिब्रेट करताना दिसतंय. फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत तुम्हाला चांगला टाईम घालवायला मिळतोय. त्यासाठी हा पूर्ण मंथ तुमच्यासाठी जास्त चांगला ठरताना दिसतोय. ऑरेंज कलर आणि व्हाईट कलरचा उपयोग तुम्ही करून बघा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळते. लिब्रन्स म्हणजे तुळा राशीच्या लोकांसाठी हा मंथ लाईफमध्ये बॅलन्स कसा ठेवता येईल याचा प्रयत्न करा करायचा. या महिन्यात तुम्हाला तुमच्या पर्सनल लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये, स्पेशली पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला बॅलन्स मेंटेन करून ठेवायचा आहे. तुमच्यामुळे लोक दुखावली जात असेल, तुमच्या बोलण्यामुळे, तुमच्या कम्युनिकेशनमुळे जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवलं पाहिजे. तुम्हाला एखादी गोष्ट सुरू करण्यासाठी, एखादी गोष्ट लोकांना कम्युनिकेट करताना तुम्हाला थोडी काळजी घ्यायची आहे. तुमच्या हेल्थमध्ये तुम्हाला बॅलन्स मेंटेन करून ठेवायचं आहे, हेल्दी हॅबिट्सना तुम्हाला अडॅप्ट करायचं आहे आणि जर तुम्ही कसं तसं करू शकत असाल तर हा मंथ बॅलन्ससाठी चांगला आहे. या महिन्यात जास्त मोठी फायनान्शियल रिस्क न घेता ज्या गोष्टी युजल चालू आहेत त्यांना चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि हा मंथ तुम्हाला एका गोष्टीवर फोकस करायला सांगतो, ती गोष्ट अशी की जे तुम्हाला वाटतं ते तुमच्या ग्रोथसाठी उपयोगाचं नाही आहे, जे तुम्हाला त्रासदायक आहे ते तर सोडण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ते सोडू शकला, तुम्हाला त्या गोष्टी सोडता आल्या तर तुमच्यासाठी हा मंथ खूप चांगला जाताना दिसतोय. येलो कलरचा उपयोग करून बघा, व्हाईट कलरचा उपयोग तुम्ही करून बघा, तुम्हाला जास्त चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. वृश्चिक राशी म्हणजे स्कॉर्पिओज. स्कॉर्पिओजसाठी लव्ह रिलेशनशिपमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडताना दिसत आहेत. नवीन लव्ह लव्ह रिलेशन तयार होऊ शकतं, नवीन बिझनेस अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. त्यामुळे हा पूर्ण मंथ सक्सेस, पॉझिटिव्हिटी, अबंडन्स घेऊन येताना दिसतोय. तुमच्या करिअरमध्ये बऱ्याच टाईमपासून एखादा ब्रेक तुम्हाला लागला असेल किंवा ती एक स्टॅग्नन्सी असेल तर ती आता मूव्ह होताना दिसते, ट्रॅव्हल होताना दिसतं. ट्रॅव्हल थ्रू तुम्हाला चांगल्या अपॉर्च्युनिटीज मिळताना दिसत आहेत. रिलेशनशिपमध्ये जे काही ताणतणाव चालू असेल ते आता कमी होताना दिसत आहे. आणि जेवढा तुम्ही प्रयत्न कराल या महिन्यात स्वतःला ग्रो करण्यासाठी, स्वतःला एकदम पुढे नेण्यासाठी, तेवढा हा मंथ तुमच्यासाठी चांगला जाताना दिसतोय. बऱ्याच टाईमपासून अडकलेली कामं या महिन्यात मार्गी लागताना दिसत आहेत. एखादं रिलेशन तुम्ही एक्सपेक्ट करत असाल किंवा तुम्ही लग्नाच्या बाबतीत काही प्रयत्न करत असाल तर हा मंथ तुमच्यासाठी चांगला जाताना दिसतोय. या महिन्यात तुम्ही लाईट क्रीम कलरचा उपयोग करून बघण्या करा, लाईट येलो कलरचा उपयोग करा, तुम्हाला जास्त चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. धनुराशी म्हणजे सॅजिटेरियससाठी हा मंथ दोन गोष्टी घेऊन येताना दिसतो. पहिली गोष्ट म्हणजे रिलेशनशिपमध्ये तुम्हाला पुढे जायचं. जे यूथ असतील, जे यंग जनरेशन असेल त्यांना त्यांच्या रिलेशनशिपमध्ये एखादा डिसिजन घ्यायचा आहे जेणेकरून त्यांना ते रिलेशन पुढे घेऊन जाता येतील. आणि मोस्टली जे सॅजिटेरियस आहे, धनुराशीचे लोक आहेत, त्यांना या महिन्यात एखादं जजमेंट घ्यावं लागणार आहे, त्यांना एखादा डिसिजन घ्यावा लागणार आहे आणि त्याच्यामध्ये ते थोडे कन्फ्यूज असतील तर, आणि जर तुम्हाला त्या बाबतीत क्लॅरिटी नसेल तर तुम्ही थोडा विचार करा, थोडा टाईम घ्या आणि मग तो निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या वागण्याने, बोलण्याने कुणी दुखावलं जात नाही आहे याची काळजी घ्या. तुम्हाला कुठला इव्हल I, नजर लागत नाही आणि याची तुम्ही काळजी घ्या. काही लोक तुमच्या बाबतीत वाईट मेसेज स्प्रेड करत असतील, काही काही वाईट गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील तर त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवा आणि ताबडतोब उपाययोजना करायला सुरुवात करा. तुम्ही त्याच्यापासून तुम्हाला प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करा, हे सांगण्याचा टाईम हा मंथ आहे. प्लस तुम्हाला या मंथमध्ये तुमचं इंट्युशन, तुमचं एंजल, तुमचे गार्डियन एंजल्स, तुमचं आराध्य दैवताची उपासना केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला डिवाइन थ्रू चांगले पॉझिटिव्ह मेसेजेस मिळतील आणि त्या थ्रू तुम्ही चांगली कामं करू शकाल. या महिन्यात लाईट ग्रीन कलरचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा, तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. मकर राशी म्हणजेच केप्रिकॉन्स. मकर राशीची लोक एका नवीन एन्व्हायरमेंटमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज वाढल्यात, पण त्यांना कामाचा प्रेशर फील होत आहे, पण तरीसुद्धा ते फ्युचरकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन ऑप्टिमिस्टिक आहे. त्यांना बर्डन जरी फील होत असेल तरी त्यांना त्यांच्या लाईफमध्ये प्रोग्रेस करायचे प्रोग्रेस करायचे, नवीन गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये आणायच्या, त्यामुळे ते जास्तीत जास्त त्याचा प्रयत्न करत असणार आहेत. त्यामुळं ही गोष्ट त्यांच्यासाठी चांगली ठरताना दिसते. पण त्याचं प्रेशर, त्याचं पूर्ण बर्डन तुमच्या लाईफमध्ये तुमच्या हेल्थवर पडत नाही आणि याची काळजी घ्या. इमोशनल फ्रंटवर एक नवीन सुरुवात होताना दिसते. तुमच्या रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम चालू असतील, मॅरिड रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर ते रिलेशनशिप प्रॉब्लेम्स आता रिझॉल्व्ह होताना दिसत आहेत. तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी येताना दिसते. तुम्ही फ्युचर बाबतीत ऑप्टिमिस्टिक होताना दिसत आहे. सो ही गोष्ट तुमच्यासाठी जास्त चांगली आहे. येलो कलरचा उपयोग, लाईट रेड कलरचा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त करा, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघायला मिळतील. कुंभराशी म्हणजेच अक्वेरियससाठी हा मंथ पॉझिटिव्ह आणि एक्सलंट जाताना दिसतो. या मंथमध्ये सगळ्या पॉझिटिव्ह घटना तुमच्यासाठी घडताना दिसतात. बऱ्याच टाईमपासून तुमचे आजारपण चालू असतील तर या महिन्यात ती संपताना दिसत आहेत किंवा तशी प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला मिळते जेणेकरून तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येते. हेल्थच्या बाबतीमध्ये तुमचं कॉन्फिडन्स गेन होताना दिसतोय. फॅमिली फ्रंटवर एखादी नवीन सुरुवात होताना दिसते. रिलेशनशिपमध्ये पॉझिटिव्हिटी येताना दिसते. फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत चांगला चांगला टाईम तुम्ही स्पेंड करू शकता. घर घराच्या लोकांसाठी तुम्ही काही चांगल्या गोष्टी करू शकता. त्यामुळं लाईफमध्ये हा मंथ पॉझिटिव्हिटी घेऊन येताना दिसतोय. नवीन कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये येतो, जेणेकरून हा कॉन्फिडन्स यूज करून तुमची कामं मार्गी लागताना दिसतोय. येलो कलरचा जेवढा जास्तीत जास्त उपयोग कराल तेवढं तुम्हाला ऑप्टिमिस्टिक राहण्यासाठी हेल्प होईल. Last but not the least, Capri Pisces म्हणजेच मीन राशीच्या लोकांसाठी हा मंथ बऱ्याचशा चॉईसेस घेऊन येताना दिसतोय. भावनांचा बराचसा खेळ होताना दिसतो की आपण काय चूज केलं पाहिजे, आपण काय चूज नाही केलं पाहिजे, कोणती गोष्ट आपल्यासाठी बरोबर आहे, कोणती गोष्ट नाही आहे, असे बरेचसे ऑप्शन्स तुमच्या लाईफमध्ये क्रिएट होताना दिसत आहेत. पण या ऑप्शनचा तुम्ही प्रॉपर विचार केलात, प्रॉपर त्याच्यावर डिसिजन घेतलात, एक्सपर्ट ॲडवाईस घेतली तर तुम्हाला तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट बघायला मिळताना दिसतो, ते एक सक्सेस बघायला मिळताना दिसते. बिझनेसमध्ये, फॅमिली फ्रंटवर, रिलेशनशिपमध्ये चांगली ग्रोथ बघताना दिसते. मनी रिलेटेड एरियाजमध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना दिसतंय. एक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये फील होतोय जो तुम्हाला ह्या क्लॅरिटीमध्ये क्लॅरिटी देणार आहे, कन्फ्युजनमधून बाहेर काढणार आहे आणि हा कॉन्फिडन्स तुम्हाला या मंथमध्ये गेन करायचा. जर तुम्ही तुम गेन करू शकलात, तुम्ही एक्सपर्ट ॲडवाईस घेऊ शकलात, तुम्ही काउन्सिलिंग स्वतःचं करून घेऊ शकलात तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. येलो कलरचा आणि लाईट ग्रीन कलरचा, लाईट ब्ल्यू कलरचा उपयोग तुम्ही या मंथमध्ये करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला जास्तीत जास्त चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. हे झालं मार्च महिन्यासाठी टॅरो कार्ड्स काय म्हणतात आपण प्रत्येक राशीसाठी बघितलं. नेक्स्ट मंथमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसोबत, अशाच प्रेडिक्शनसोबत. पण तोपर्यंत जर तुम्ही हा एपिसोड शेअर केला नसेल तर नक्की शेअर करा, लाईक कॉमेंट करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन बघायला मिळेल आणि त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसोबत. Till time, stay blessed, stay happy, bye bye.